नमस्कार, मी युवराज कृष्ण पाटील, कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचा मी आज सभासद आहे, मांडुकली, तालुका गगनबावडा. आज ह्या ठिकाणी ऊस आहे, तर ह्या ऊसांना आज ह्या ठिकाणी तुरा आलेला आहेत आणि कुंभी कासारीचं आज मांडुकली गावामध्ये जे काही पाळीपत्रक जे चालू आहे ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे आणि आत्ताच्या चेअरमनाने आणि संचालक मंडळांनी काही जे आता चाललेलं आहे ह्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. गेले 10 ते 15 वर्ष कुंभी कासारी साखर कारखान्याला माझ्या घरामध्ये आज 3 सभासद असताना एक 5 टनसुद्धा ऊस नेण्याचं काम ह्या कुंभी कासारीनं केलेलं नाही. तर खरोखर अशीच परिस्थिती ह्या गगनबावडा तालुक्यातल्या बऱ्याचशाच शेतकऱ्यामध्ये अशी म्हणजे दिसून आलेली आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये बरेचसेच सभासद ह्या ठिकाणी कुंभी कासारीला आहेत. तर कुठल्याही सभासदाला ह्या कुंभी कासारीच्या ह्या म्हणजे गट ऑफिसला जे काही कोण चिटबॉय नेमलेलं आहेत, प्रत्येक गावागावात जे तिने ठेवलेले जे आहेत काही माणसं आहेत, तीसुद्धा काहीतरी राजकीय हेतूतनं, राजकीय काही गोष्टीतनं वेगळ्या पद्धतीचं काम ह्या ठिकाणी गगनबावडा तालुक्यामध्ये सगळं चालू आहे. यांना आम्ही कुंभी कासारीला मतदानाला मदत करायची, आमदारकीला मदत करायची, महायुती सरकार म्हणून आम्ही यांना आमदारकीला मदत केली. हे आमचं चुकलं का? म्हणजे प्रामाणिकपणानं आम्ही तुम्हाला आतापर्यंत मदत करत आलो. साधा तुम्हाला एक 5 टन न्यायचं त्या सभासदाला एक कारखाना म्हणून तुम्हाला अधिकार राहत नाही, म्हणजे काय ह्याच्यासारखं वाईटच काही नाही आहे. आणि खरोखर ह्या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा साखर आयुक्तांना गगनबावडा तालुका आणि मांडुकली गावाच्या वतीनं आम्ही सभासद म्हणून एक कुंभी कासारीवर एक चुकीच्या पद्धतीचं या ठिकाणी गाळप आणि या ठिकाणी विना पाळीपत्रक तोडणी चालू आहे म्हणून आम्ही निवेदन दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाच देखील एक गगनबावडा तालुक्यातनं सर्व शेतकऱ्यांच्या सह्याचं निवेदन घेऊन आम्ही ह्या येत्या एक 10 ते 15 दिवसामध्ये निवेदन देण्याचं काम आज आम्ही करत आहे.